मोठं.
रमेश भाऊ, आता तुमचा महायुतीचा प्रचार कशा पद्धतीने चालू आहे त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना माहिती द्या.
आम्ही महायुतीचे जेवढे घटक पक्ष आहात, म्हणजे शिवसेना, राष्ट्रवादी, BJP आणि RPI, हे आम्ही चौ घटक पक्ष एकमेकाच्या विचाराने प्रत्येक गावात एकमेकाच्या कार्यकर्त्यांच्या जे काही सल्ले आहेत त्या सर्व सल्ल्यानुसार जे काही आमच्या त्रुटी असतील, कुठे काय असतील, त्या सर्व प्रकारे समजून घेतो. प्रत्येक कार्यकर्त्यांना भेटतोय, गावागावात जाऊन, गल्ली कोपऱ्यात जाऊन, फार गावाच्या शेवटच्या टोकऱ्यापर्यंत, वाडी वस्त्या, ठाकरवाड्या सर्व ठिकाणी भेटतोय, सर्व लोकांना भेटतोय आणि सर्व लोकांकडनं आम्हाला एकच आवाज येतोय, ते म्हणजे फक्त दिलीप वळसे पाटील आणि दिलीप वळसे पाटील. त्यामुळे आता आम्हाला असं वाटतंय की आता हीच आमच्या विजयाची नांदी आहे आणि विजय झाल्याच जमा आहे.
ठीक आहे, आपण राजकारणात खूप दिवसापासून आहात. आज आपण महायुतीचं काम करताय, वळसे पाटलांसाठी काम करताय, तर विजयाची गणितं जुळल्यात का?
विजयाची काही नुसती जुळली नाही आहे, तर ते इतर वेळेपेक्षा अजून दिमागदार विजय होईल एवढी जुळली आहे.
काय असणार आहे अंदाजे, किती लीड असेल साहेबांना?
तरी साहेबांना कमीत कमी आज एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे राष्ट्रीय नेत्यांनी लोकांनी सभा घेतल्या, नाही नाही त्या स्तरावरच्या साहेबांच्या वर आरोप केले आहेत, ते सर्व आरोपांना याला उत्तर देत कमीत कमी 50,000च्या पुढे साहेबांना भेटले.
50,000च्या पुढं. आणि यामध्ये शिवसेनेचा, शिंदे पक्षाचा वाटा किती असेल, कारण तुम्ही आता कार्यकर्ते आहात?
यामध्ये शिवसेनेचा आणि शिंदे पक्षाचा वाटा हा कमीत कमी 30 ते 35,000 मतांचा असेल.
30 ते 35,000 मतांचा असेल. ठीक आहे, वळसे पाटलांना आपण विजयी करणार, आपण चंगच बांधलाय तसा. आपले कार्यकर्ते जे आपण सामाजिक काम करता, लोकांची मदत करता, त्यामुळं कार्यकर्ते गावागावामध्ये, मतदारसंघामध्ये विखुरलेले आहेत. ते कार्यकर्ते आज तुमच्या संदेशाची वाट पाहत आहेत. काय संदेश द्या या निमित्ताने?
आज या तालुक्यामध्ये आम्ही बऱ्याच प्रमाणात लोकांची सेवा केली, निदर्शन केलं. माझ्या बऱ्याच माता माऊली आम्हाला रोज विचारत आहेत, भाऊ काय करायचं. मी त्यांना सर्वांना सांगितलं आहे, परंतु आज तुमच्याद्वारे सुद्धा मी सगळ्यांना सांगतो की आपण आता एक महायुती या घटकाचे पक्ष, म्हणजे महायुतीचे आपण घटक पक्ष आहोत, तर यानुसार आपल्याला युती धर्म पाळायचा आहे आणि सर्वांनी 100% हे यावेळी 2 नंबर बटन म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार दिलीपराव वळसे पाटील नामदार यांनाच परत बहुसंख्य मतांनी निवडून आणायचं.
ठीक. आज तुम्ही वळसे पाटलांसोबत फिरताय, काय सांगाल, कसा अनुभव आला, त्यांच्या स्वभावाचा परिचय कसा झाला तुम्हाला, किंवा कसा नेता वाटला?
मी पहिल्यांदाच वळसे पाटलांबरोबर भेटलो. एकदा आम्ही त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा ज्युपिटर हॉस्पिटलला भेटायला गेलो होतो, पण तेव्हा साहेब आजारी होते, त्यांनी काही जास्त बोलले नाही. पण यानंतर आम्ही एक 5-6 वेळा भेटलो. पण 7 वेळा विजय होणारा, 35 वर्ष हा इथल्या लोकांच्या मनावर राज्य करणारा राज्यकर्ता आणि जवळपास 5 अशी मोठमोठी मंत्रिपद भूषवलेला, खूपच संयमी आणि खूपच मनमिळाऊ वाटला.
ते कमी बोलतात पण प्रत्येकाशी आदरानेच बोलतात. मी त्यांच्याबद्दल जे काय कुणाकोणाकडनं ऐकलं होतं ते थोड्या गोष्टी बरोबर वाटल्या की साहेबांबद्दल काय ज्या मार्केटमध्ये अफवा असतील त्या चुकीच्या आहेत. साहेब संयमी आहेत, कमी बोलतात आणि प्रत्येकाला मान सन्मान आणि आदर देऊनच बोलतात.
शेवटचा प्रश्न, आता आपण महायुतीमध्ये आहात, आपला विरोधी उमेदवार महायुतीचा उमेदवार देवदत्त निकम, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
तसं पाहिलं तर जेव्हा आम्ही ठरवलं की आम्हाला निवडणूक लढवायची नाही, तेव्हा आम्ही ठरवलं की आम्ही कोणाला तरी एकाला पाठिंबा देणार. पण जेव्हा या दोघांमध्ये म्हणजे एकाचं तर मी नाव पण नाही घेत आणि दिलीप वळसे पाटील अशा दोन माणसामध्ये जेव्हा निवडायची वेळ येते तेव्हा नक्कीच आपल्या तालुक्याचा जो काही सांस्कृतिक वारसा आहे त्या सांस्कृतिक वारशाला साजेसा आणि शोभून दिसणारा असा एकमेव उमेदवार आहे म्हणजे नामदार दिलीपराव वळसे पाटील. 35 वर्षा कालखंडात त्यांनी एवढे मंत्रिपदं भूषवली, एवढे खाते केले, त्या कधी त्यांच्यावर आज कुठल्याही प्रकारचा छोटासुद्धा कुठल्या प्रकारचा भ्रष्टाचाराचा किंवा कुठल्या प्रकारचा कलंक लावणारा असं आजपर्यंत कधी कोणी आरोप केलाही नाही आणि त्यांना करायची हिंमतही नाही, कारण की साहेब पूर्णपणे निष्पक्ष राहिले असं मला नक्कीच वाटतं. दुसरी गोष्ट कसं असतं की जेव्हा आपल्याला द्राक्षाला कोल्ह्याला द्राक्ष कायम आंबट असतात, म्हणून ज्यांनी कायम पहिल्या त्या जीवनाची सुरुवात गद्दारीपासून झाली अशा माणसाने आज साहेबांवरती गद्दार गद्दार म्हणून आरोप करणे, गाडा गद्दारी गाडा गद्दारी म्हणणे, तर यांनी पहिलं स्वतःलाच कुठेतरी गाडून घेतलं पाहिजे, कारण यांची सुरुवातच गद्दारी म्हणजे गद्दारी करून झालेली आहे. म्हणून अशा लोकांना साहेबांवर बोलायची कुठल्याच प्रकारची नैतिक तर नाहीच, पण सामाजिकसुद्धा कुठल्या प्रकारची तेवढी त्यांची लायकी हा शब्द खूप मोठा आहे, कारण लायकी हा शब्दसुद्धा त्यांना वापरू शकत नाही, तेवढी त्यांची पात्रताच नाही असं म्हणतो.
मी एकदा जयश्री गिरडे यांना प्रश्न विचारला होता का तुम्ही देवदत्त निकम यांना काय सल्ला द्याल, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं का स्वतःजवळ असतील तेवढे पैसे खर्च करा, उधळा आणि सगळे उधळल्यानंतर हरल्यानंतर घरी जाऊन शेती करा. तसं मी आज तुम्हाला विचारतो का तुम्ही देवदत्त निकम यांना राजकीय भविष्यात सल्ला काय द्याल?
सगळ्यात पहिला म्हणजे मरावे परी कीर्तिरूपी उरावे, आणि कीर्तिरूपी उरायचे असेल तर आपलं चारित्र्य सांभाळा, चांगलं वागा, लोकांनी संयमाने बोला, पाठीचा कणा लवचिक ठेवा. तो जेवढा अधिक लवचिक असेल तेवढे जास्तीत जास्त लोक तुमच्या जवळ येतील. आणि सगळ्यात पहिली गोष्ट, लोक जमवायला आणि ती टिकवायला शिका. हे टिकवायला शिकल्यानंतरच तुम्ही राजकारण विचार करू शकता, तोपर्यंत करू शकत नाही. कारण आजपर्यंत तुम्ही जे जे काय भूषवलं हे तुम्हाला मिळालं, जसं वडील देतात ना मुलीला अन्नदान, तसे साहेबांनी दिलेलं दान होतं आणि ते दान तुम्हाला मिळालं, हे तुम्ही कधी कमवलं नव्हतं, तुम्ही कुठली निवडणूक लढून जिंकले नव्हते, तुम्ही साहेबांनी दिले म्हणून तुम्ही जिंकले होते. याचं तुम्ही एकदा परत कुठेतरी बसून शांतचित्ताने अभ्यास करा आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या राजकीय कारकिर्दीची परत एकदा सुरुवात करा, लढून जिंका आणि त्यानंतर मग तुम्ही सांगा की तुम्हाला काय जिंकायचं.
Okay, good.